मैत्रिणींनो, मी मोनिका आणि मोनिका ब्लाऊज कटिंग या स्टिचिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणी, तुम्ही पाहू शकता ही आहे साडी ब्लाऊजची आणि हा आहे ब्लाऊज. हा मला ब्लाऊज कापायचा आहे, साडीमध्ये निघालेला ब्लाऊज पीस आहे. तर मैत्रिणी, आज मी तुम्हाला ही गोष्ट सांगणार आहे की ज्या काही माझ्या मैत्रिणी आहेत ना, त्यांना काय होतं, जो बॅक साईड आहे, जो पाठीचा भाग आहे किंवा समोरचा भाग आहे, त्यावेळेस त्यांना कोणता प्रॉब्लेम येत असतो तर त्यांना आकार देता येत नाही व्यवस्थित. जो मोंड्याचा आकार असतो, एक पहिला आकार असतो आणि दुसरा आकार, दोन असतात. म्हणजे लहान म्हणजे आतल्या मोंड्याचा आकार एक असतो आणि एक बाहेरच्या मोंड्याचा आकार असतो, बरोबर की नाही? मग खूप साऱ्या माझ्या नवीन मैत्रिणी आहेत, त्यांना काय होतं, मोंढ्याचा आकार व्यवस्थित देता येत नाही. तर मी तुम्हाला आज एकदम सोपी ट्रिक सांगणार आहे, मोंढ्याचा आकार कशा पद्धतीने द्यायचा. आपल्याकडे इतक्या सोप्या पद्धतीने मी आकार सांगणार आहे ना, तुम्हाला जर आणि व्हिडिओ नक्कीच आवडेल अशी मला अपेक्षा आहे बरं का. आणि मी तुम्हाला हे पाहू शकता खाली तुम्ही, मी बॅक साईड आखून घेतलेली आहे, बरोबर बरोबर, मी बॅक साईड आखून घेतलेली आहे. मग आता मी तुम्हाला काय सांगणार आहे, ही जी बॅक साईड आहे, मागच्या मोंड्याचा आकार आहे तो कशा पद्धतीने द्यायचा आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. आपल्याला काय होतं, आपण काय करतो हे पाहू शकता, आपण काय करतो, असा आकार देऊन घेतो. मग तेव्हा काय होतं, आकार वाकडा तिकडा येतो, बरोबर की नाही? वाकडा तिकडा येतो की नाही? मग आता आपण काय करायचंय, तर आपण हा आकार आहे की नाही, हा मोंड्याचा भाग आहे. मी तुम्हाला या मोंड्याची उंची वगैरे आधी दाखवते, ब्लाऊजची किती आहे, पाठीच्या भागाची 13.5 उंची आहे, 9.5ची घडी आहे, 5.5चं शोल्डर आहे आणि 5.5चा मोंढा आहे की नाही, बरोबर. ह्या पद्धतीचा मोंढा आहे. आता तो आपण नेहमी काय करतो, एक इंचावर काय करतो, पहिल्या मोंढ्याचा आकार टाकतो आणि 1.5 इंचावर मागच्या मोंढ्याचा आकार टाकतो. आपण असं समजायचं आहे, आता मला मागच्या मोंढ्याचा आकार टाकायचा आहे 1.5 इंचावर, बरोबर की नाही? तर मी काय करणार आहे, ही वाटी तुम्ही लहान घेऊ शकता, मोठी घेऊ शकता. मी काय केले, ही प्लेट घेतली आणि ही प्लेट मी कशा पद्धतीने ठेवते तुम्ही पाहून घ्या. हा आपला इथं मोंढ्याचा आकार आहे की नाही, हा मोंढ्याचा आकार, आणि मी ही प्लेट अशी घेतली आहे. त्या मोंढ्याच्या आकारामध्ये ही प्लेट ज्या पद्धतीने आपल्याला सेट होईल ना अशा पद्धतीने ठेवून घ्यायची. तर पहा आपण काय करू, आधी पहिल्या मोंढ्याचा आकार घेऊ. ह्या पहिल्या मोंढ्याचा आकार देऊन घेऊया. कसा द्यायचा, ही प्लेट ह्या पद्धतीने ठेवायची, नीट पाहून घ्या तुम्ही जर कशा पद्धतीने ही प्लेट या पद्धतीने ठेवून घ्यायची. एकदम अशी मोंढ्याला चिटकून ह्या बाजूने आणि ह्या बाजूने चिटकली पाहिजे आणि आकारापाशी पण चिटकून बसली पाहिजे की नाही. ह्या पद्धतीने काय करायचंय, असा आकार आखून घ्यायचा आहे. पाहू शकता हा आकार आपला मोंढ्याचा, पहिल्या मोंढ्याचा आकार रेडी झालाय. त्याचबरोबर आता दुसऱ्या मोंढ्याचा आकार, ही प्लेट पुन्हा काय करायची, अशी ह्या पद्धतीने ठेवून घ्यायची. तुम्ही पाहू शकता इथं थोडासा असा गोलाकार, ह्या आकारापाशी इथं काय करायचं, थोडा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. नंतर हा गोलाकार आणि हा गोलाकार इथं ह्या पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. त्याने काय होणार आहे, आपला जो मागच्या मोंढ्याचा आकार आहे ना आणि पुढच्या मोंढ्याचा आकार हा व्यवस्थित येणार आहे.
आपले दोन्ही आकार काय होणार आहे, एकदम परफेक्ट येणार आहे. आता मी बॅक साईड मी कटिंग करणार आहे, बरोबर. मी तुम्हाला एक सांगते, आता तुम्ही काय करायचं आहे, ह्या पद्धतीने मी सांगितलं की नाही, वाटी किंवा प्लेट दोन्ही पण घेऊ शकतात. आणि वाटी पण ह्याच पद्धतीने वाटी पण ठेवून घ्यायची, पण थोडंसं ह्या वाटीपेक्षा ना थोडंसं मोठी साईज घ्यायची. आणि ही कशासाठी व्हिडिओ काढते मी, ज्या माझ्या नवीन मैत्रिणी आहेत ना त्यांना समजत नाही ब्लाऊज कटिंग करताना आकार कसा द्यावा. मोंड्याचा आकार 1 इंचावरून देतात, 1.5 इंचावरून देतात, परंतु ना त्यांचा आकार व्यवस्थित येत नाही. जो गोलपणा पाहिजे मोंढ्याचा, जो गोल आकार पाहिजे तो त्यांचा येत नाही. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते, ह्या पद्धतीने प्लेट वगैरे घ्यायची आणि राऊंड शेप असा ह्या पद्धतीने गोलाकार देऊन घ्यायचा. त्यांनी काय होणार आहे तुम्हाला दाखवते मी. हे पहा, ही साडी आहे आणि हा जो ब्लाऊज अस्तर घेतलेला आहे, अस्तर अगोदर कटिंग करायचं, नंतर ब्लाऊज पीस कटिंग करून ब्लाऊज पीस वर कटिंग करायचंय. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हे ब्लाऊज आहे, हे पण मापाचं ब्लाऊज आहे, मापाला आलेलं हा ब्लाऊज आणि हा काठपदर साडीतला ब्लाऊज आहे. मी सेम ह्याच पद्धतीने कटिंग करणार, ही बॅक साईड आहे ना ह्याच पद्धतीने कटिंग करणार आणि ती तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे की हे ब्लाऊज असतात ते कशा पद्धतीने आपण कटिंग केले पाहिजे. सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणारच आहे, पण जरा वेळ लागेल व्हिडिओ यायला, कारण की बाकीचे पण दुसरी कामं असतात, त्याच्यामुळे व्हिडिओ यायला जरा टाइम लागतो. तर पहा मैत्रिणींनो, आपण किती सोप्या पद्धतीने मोंढ्याला आकार दिला की नाही. म्हणजे मला तुम्हाला एवढंच सांगायचं, जर तुम्हाला मोंढ्याचा आकार देता येत नसेल ना तर ह्या पद्धतीने आकार द्या, तुमचा आकार परफेक्ट येणार आहे. आणि आकार हा गोल शेप व्यवस्थित आणि येतोच. आपण जर प्लेटनी केला ना, काही काय आता खूप जुने असतात त्यांना काय होतं सवय झालेली असते, परंतु जे नवीन माझ्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत किंवा ज्यांना शिकायची इच्छा आहे त्यांना प्रत्येक गोष्टी जाणून घ्यायची इच्छा असते की नाही, आपलं हे कसं येईल, हे जमल का, हे जमणार नाही का, अशा गोष्टी असतात ब्लाऊजमध्ये खूप प्रॉब्लेम येतात. त्यासाठी ना आपण ह्या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा, त्याच्याने काय होणार आहे, आपला आकार एकदम परफेक्ट रेडी होणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला ना तर आपल्या चॅनलला लाईक तर कराच. लाईक केल्याने काय होणार आहे, तुम्ही जर लाईक केलं तर ज्यांना त्या व्हिडिओची गरज आहे तिथपर्यंत ते व्हिडिओ यूट्यूब काय करणार त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यासाठी काय करायचंय, तुम्ही व्हिडिओला लाईक करायचं आहे. लाईक केल्यानंतर सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, पण व्हिडिओला लाईक हा करायचाच. तर मैत्रिणी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला. ज्या माझ्या नवीन मैत्रिणी असतील, ज्यांना व्हिडिओ पाहायचे असतील, ज्यांना नवीन नवीन शिकायची इच्छा असेल, त्यांनी काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि बेल आयकॉनचं बटन दाबून घ्यायचंय. चला मग भेटूया आपल्या अशाच एका छानशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.